नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ईश्वरी आवरत असते आणि मनाशी बोलत असते की थोडा जरी उशीर झाला ना तर हा भडकूचंद मात्र आता साधं बोलणार नाही, चूक दाखवणार नाही, डायरेक्ट भांडणच करेल, त्यामुळे उशीरच व्हायला नको आणि पटकन निघते असं म्हणून ती तिची तयारी करत असते. दुसरीकडे मात्र आता अर्णवला सारखी उचकी लागत असते, त्यामुळे आजी म्हणते की तू थोडंसं दूध पी, त्यामुळे तुला जी कोणी आठवण काढते आहे ना तर ती बंद होईल आणि शांत होईल. तर इतक्यात मात्र आता दूध त्याला प्यायचं नसतं, परंतु आता तो मनाशी म्हणत असतो की ही मिस इंदोरकर माझी आठवण तरी काढत असेल का, मी तिची इतकी आठवण काढतो आहे. तर तेवढ्यात वल्लरी तिथे येते आणि गुड मॉर्निंग बोलते. तर आता अर्णव तिथून उठून जातो. तर ती विचारते ह्याला काय झालं. तर आता लगेचच मामा म्हणू लागतात, म्हटलं तर खूप झालं आणि म्हटलं तर साधी ॲसिडिटी झाली आहे फक्त. तर आता वल्लरी म्हणते सकाळी सकाळी कोडे कसले घालता हो, काय बोलायचं ते सरळ बोला ना. तर आता इकडे मात्र मामा म्हणतो काही नाही, खाऊन घे. आणि त्यानंतर मात्र दुसरीकडे आता आजीसुद्धा तिच्याकडे बघतच असतात. तर वल्लरी म्हणते काय माहिती काय झालं यांना सकाळी सकाळी. दुसरीकडे ईश्वरी धावत पळत येते आणि नम्रता तिला म्हणते इशू धर लवकर, तुझा चहा गार होईल. तर ती म्हणते हो दे ताई पटकन, नाही तर माझी नेहमीची बस सुटून जाईल आणि तो भडकूचंद पुन्हा माझ्याशी भांडेल. तर इकडे मात्र आता नम्रता तिला म्हणते काय झालं, कसली बस, तू विसरलीस का, तुला आजपासून ऑफिसला जायचं नाहीये. आणि यामुळे आता इकडे ईश्वरीच्या लक्षात येतं की आपण नोकरी सोडली आहे, परंतु सवय झाल्यामुळे आपण ही गोष्ट विसरलो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णवला मात्र ईश्वरीची खूप आठवण येत असते आणि त्यामुळे त्याचं ऑफिसमध्ये मनही लागत नसतं आणि तो खूप अस्वस्थ असतो. दुसरीकडे नम्रता ही ईश्वरीला म्हणते तुला अर्णव सरांची सवय झाली आहे ना, त्यांच्याशिवाय करमत नाही ना. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरीला सुद्धा तिचं म्हणणं पटत असतं. इतक्यात आता राकेश तिला दिसतो आणि त्याचे कपडे खूपच चिखलाने भरलेले असतात. तो आता पळ काढत असतो. इकडे ईश्वरी त्याला आवाज देते, परंतु तो तिचा आवाज ऐकूनही न ऐकल्यासारखा करतो आणि पटकन आपल्या रूममध्ये जाऊन दरवाजा लावून घेतो. इकडे ईश्वरी मनात म्हणते की हे नक्की राकेशच होते, पण ह्यांनी यांचे कपडे पण मळलेले होते आणि यांनी माझा आवाज ऐकून सुद्धा दरवाजा का बंद केला, असा मनाशी ती विचार करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.